दरवर्षी आम्ही 23 ऑगस्ट रोजी जागतिक वडापाव दिन साजरा करत असतो.
7 रुपयामध्ये चहा नाही भेटत तर वडापाव भेटून राहिला 7 रुपयामध्ये.
पण जर पोटच्या मुलाचा वाढदिवस साजरा करत असू तर ज्याच्यावर आपलं पोट आहे त्याचा वाढदिवस का साजरा करू नये?
7 रुपयात साहेब काय मिळतं? पोटासाठी मिळण्यासाठी 7 रुपये वडा हा समाधानकारक.
बाहेरचे लोक पैसे कमवण्यासाठी हा व्यवसाय करतात, तसा हा माणूस लोकांची भूक भागवण्यासाठी हा व्यवसाय करतो.
1 तास वेटिंगला राहावं लागतं, नंतर वडा खावा लागतो.
खायला खास मार्केटहून रोज येत असतो. इथून मार्केट गाडी खाली झाली का गाडी वडा खालीतच येतो, कुठेच जात नाही. एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी.
वडापाव खाल्ल्यानंतर पोट भरतं पण मन पण भरतं.
मी तर म्हणेल तुम्ही 8 तास लोकांसाठी जेवढं आदबणार आहात तेवढीच जर मेहनत तुम्ही तुमच्या धंद्यासाठी केली आणि एखादा चांगला पॉईंट शोधला तर नक्की तो दिलेल्या पगारापेक्षा तुम्ही काही पटीनं चांगलं कमवू शकाल. त्यामुळे तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायाकडे वळालं पाहिजे आणि लाज न बाळगता कष्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे. 7 रुपयाला वडापाव केला आहे, पण आपला 7 रुपये वडापाव करताना ग्राहकांचं समाधान हा महत्त्वाचा विषय कंपल्सरी होता. त्यामुळे आपण आपल्या क्वांटिटीत आणि क्वालिटीत कुठल्याही प्रकारचा बदल केलेला नाही. तसं जर बघितलं तर वडापाव हा मराठमोळं खाद्य आहे आणि खरं सांगायचं म्हणजे मुंबईमध्ये ज्यावेळेस गिरणी कामगारांचं वर्चस्व होतं, गिरणी कामगार ज्यावेळेस कामाला जायचे आणि त्यांच्यासाठी नाश्त्याची काहीतरी व्यवस्था असायची, तर त्या काळामध्ये दाक्षिणात्य लोकांचं मुंबईच्या नाश्त्यावर वर्चस्व होतं. पण ज्यावेळेस ते हिंदुहृदय सम्राट सर्व सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेस बजाव पुंगी हटाव लुंगी या पद्धतीनं नारा दिला आणि सर्वसामान्य मराठी माणसाला असं आवाहन केलं की दाक्षिणात्यांसारखा का काहीतरी नाश्त्याचा, आपल्या महाराष्ट्रीयन नाश्त्याचा पदार्थ उपलब्ध झाला पाहिजे. आणि त्यावेळेस दादरमध्ये प्रथमतः 23 ऑगस्ट 1966 रोजी अशोक वैद्य यांनी प्रथमतः वडापाव काढला आणि तो वडापाव नंतर बोलता बोलता आता अशी परिस्थिती आहे की मुंबईतल्या प्रत्येक माणसाचं एक वेळचं जेवण असेल किंवा निम्म्या लोकांचं 2 वेळचं जेवण, दुपारचा जेवण, हे सगळं काही वडापाव आहे. आणि मुंबईमध्ये असा एकही माणूस सापडणार नाही की ज्यांनी वडापाव खाल्ला नाही. अशा परिस्थितीमध्ये वडापावचा जन्म झाला आणि पूर्वी मुंबईपुरता मर्यादित असणारा वडापाव आज महाराष्ट्राच्याच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये गल्लीबोळांमध्ये वडापाव मिळतो. आणि वडापाव हा करत असताना म्हणजे त्या साहेबांच्या प्रेरणेने मराठी माणसाला जो व्यवसायाची संधी मिळाली त्यातलाच मी एक व्यावसायिक आहे आणि त्या प्रेरणेतूनच मी हा वडापाव चालवतो, हा याचा मला अभिमान आहे.
बाकीच्या बाहेर किती 15-20 रुपये तर भेटत असेल, पण इथं वडापाव आपल्या रेंजमध्ये भेटतो आपल्याला. आपण इथं खाऊन बाहेर पण आपल्या फॅमिली सोबत पण घरी शेअर पण करू शकतो. कॉन्ट्रॅक्शन चांगलं आहे. मसाला म्हणजे ते जसं वडापावला जे लागतंय सर्व सामान, जसं लसूण वगैरे मिरची वगैरे ते सगळं एकदम व्यवस्थित मापात टाकतात असं. आणि घरगुती मसाला वापरतो. साफसफाई पण चांगली आहे. जशी चटणी म्हणजे एकदम जसं घरची गृहिणी बनवते तसेच ते पण गृहिणी चटणी एकदम छान बनवतात.
तरुणांची म्हणणं असतं की व्यवसाय म्हणजे नोकरी नाही, नोकरी नाही, नोकरी नाही. मी तर त्यांना आवर्जून सांगेल की जर तुमची कष्ट करण्याची तयारी असेल आणि तुम्ही जर धंद्यात करू इच्छित असाल तर तुम्हाला वडापाव सारखा खूप चांगला पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध आहे. मी तर म्हणेल तुम्ही 8 तास लोकांसाठी जेवढं आदबणार आहात तेवढीच जर मेहनत तुम्ही तुमच्या धंद्यासाठी केली आणि एखादा चांगला पॉईंट शोधला तर नक्की तो दिलेल्या पगारापेक्षा तुम्ही काही पटीनं चांगलं कमवू शकाल. त्यामुळं तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायाकडे वळालं पाहिजे आणि कष्ट करण्याची लाज न बाळगता कष्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे.
आता आपला हा जागतिक वडापाव दिन तुम्ही साजरा करताय, ते किती वर्षापासून साजरा करताय तुम्ही?
जागतिक वडापाव दिन हा खूप वर्षापासून चालू आहे, पण मी गेल्या 4 वर्षापासून आमच्या काउंटरवरती जागतिक वडापाव दिन साजरा करत असतो. कारण की पण जर पोटच्या मुलाचा वाढदिवस साजरा करत असू तर ज्याच्यावर आपलं पोट आहे त्याचा वाढदिवस का साजरा करू नये.
आहे
दरवर्षी आम्ही 23 ऑगस्ट रोजी जागतिक वडापाव दिन साजरा करत असतो आणि त्या निमित्ताने आम्ही आमच्या काउंटरवरती वडापाव बरोबर जिलेबी फ्री देऊन लोकांचे, आमच्या ग्राहकांचे तोंड गोड करत असतो.
मी आता 130 वडे नेतोय.
130.
30 हो.
अच्छा, काय काय काढलं असं
हे वाटण्यासाठी साहेब.
वाटण्यात?
हो, हे साई मंदिर परिसर.
कुठं वाटणार आहे?
हो हो हां.
अच्छा, म्हणजे कायम येत असता का इकडं? हो. हे हाच वडा का वाटायचा, म्हणजे काय असं याच्यात?
वाटायचं कारण पण असं का क्वालिटी आणि मेन गोष्ट म्हणजे याच्यात हा जो वडा आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्या पोटाला होत नाही, कारण याच्यात कुठल्याही प्रकारचा बाहेरचा पदार्थ ॲड नाही केलेला. याच्यामध्ये जे काय त्यांनी जे घरगुती पद्धतीने मसाला बनवतात हे पद्धत त्या वड्याची आहे. कसं आहे, देऊन द्यायचं तर एक चांगली गोष्ट द्यायची, त्याच्यामुळे आपण मग साई भक्तांना आपण साहेब जे वाटणार आहे तर कोणालाही प्रकारचा त्याचा त्रास नाही आला पाहिजे, यासाठी आपण इथनं वडे ते नेतोय. आणि असं नाही का साई भक्तांना आपल्या घरी जरी लागले तर आपण इथनं वडे घेऊन घरचे पण तेच वडे खातात. आणि कसं आहे, हा जर माणूस लोकांची भूक भागवतोय तर आपण पण त्याला 1 रुपया देणं लागतो, हे पण महत्त्वाचं आहे ना. हो, उघड उघड ते काय असं काय लोपाशेपीचा काय कार्यक्रम नाही त्याच्यामध्ये. तुम्ही कधी या. आणि त्यांचं असं नाही का इथंच ओपनली चटणी कोणी बनवत नाही, तुम्ही चटणी ओपनली बनवली जाते. मी त्यांना एकच संदेश देईल, shirdi त पैसे कमवणारे खूप आहे, किंवा काही जण म्हणत असेल का इथे पाम तेल वगैरे यूज करता, तसं काहीच नाही. तुम्ही एकदा वडेचं एकदा समोर समोर येऊन एकदा टेस्ट करा आणि मग पाहिजे तर तुम्ही विश्वास ठेवा.
तरुण पिढीला नक्की सांगेल की तुम्ही कुणाच्या मागे मला नोकरीला लावा यासाठी फिरणार असाल तर तसं न करता तुम्ही लाख 2 लाख रुपये आपल्या ह्या धंद्यासाठी लावण्याची तयारी ठेवा. एक योग्य असा पॉईंट शोधा आणि धंद्याला सुरुवात करा. आपल्याला कुठलीही गरज लागली तर मला संपर्क करा, मी आपल्याला मदत करायला तयार राहील. पण माझं मत आहे नोकरी नाही म्हणून रडण्यापेक्षा लगेच व्यवसायाला सुरुवात करा आणि मराठी माणसाने व्यवसायात पुढं आलं पाहिजे. या पद्धतीने पुढं चला.
मला नाही माहिती इथलं, पण आता जाताना दिसलंय, मग म्हटलं घेऊन पाहावं कसं आहे.
अच्छा, ओके. का वाटतं असं गर्दी दिसते म्हणून आले का काय?
हो, गर्दी दिसते ना, मग म्हटलं आणि इथले पाहुणे आहेत आमचे shirdi चे, तर ते म्हटले घ्या, इथे छान मिळतं मग त्यामुळे वळाले.
हा हा. अच्छा, म्हणजे पाहुण्याने रिकमेंड केलं.
हो.
दत्ता भाऊ, आपल्या ह्या दुकानाचं टायमिंग आणि याचं लोकेशन ॲड्रेस काय ते एकदा सांगा.
आपण शिर्डीपासून राहता किंवा शिंगणापूरसाठी जात असतो त्या रोडवरती साधारणतः साई मंदिरापासून 1.5 किलोमीटर असलेल्या साकोरी शिव चौकामध्ये आमचं हे दुकान आहे आणि संध्याकाळी 5 ते 10 या वेळेमध्ये हे दुकान असतं. आम्ही वर्षाच्या 365 दिवस लोकांच्या सेवेसाठी संध्याकाळी 5 ते 10 या वेळेत तिथे उपलब्ध असतो.
ओके. आणि कोणाला ऑर्डर वगैरे करायची असेल बल्क?
जर कुणाला म्हणजे असे भरपूर कस्टमर आहेत की ज्यांना वाढदिवस असेल, ओपनिंग असेल, अशा कार्यक्रमामध्ये ऑर्डर करायची असते. शिर्डीत साईबाबा मंदिरापाशी काही जण साईभक्त वाटण्यासाठी सुद्धा वडापाव घेऊन जातात. त्यांनी जर आम्हाला कॉल केला तर त्यांना आम्ही साधारणतः फोन केल्यानंतर 4 ते 5 तासामध्ये जेवढी अवेलेबल पाहिजे असेल तेवढे वडापाव त्यांना कोणत्याही वेळेत उपलब्ध करून देतो. त्यासाठी दुकानच्या टायमिंगची गरज नाही. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9975275599. या नंबरवर तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तुमची ऑर्डर तुम्हाला आम्ही योग्य वेळेत योग्य साईजमध्ये नक्की देऊ. त्यासाठी नंबर नक्की ध्यानात ठेवा, 9975275599. आणि कधीही फोन करा, वडापावसाठी फोन करा आणि वडापाव धंद्यामध्ये तुम्हाला काही मदत लागत असेल त्यासाठीही फोन करा.
खूप छान वडा आहे.
हां,
आम्ही पहिले इथे राहायचो ना, तर त्यावेळेस 5 रुपयाला असायचं, तरी ती चव आणि ही चव अजूनही तशीच आहे आणि आम्हाला खूप आवडते.
हो,
आम्ही shirdi ला येतो जातात तर हा वडा नेहमी खातो.
अच्छा, पूर्ण फॅमिली आहे.
हो, फॅमिली.
तर मित्रांनो, आपला 7 रुपयाचा वडा आलेला आहे बघा. दत्ता आसने यांचा फेमस वडा, शिर्डीतला सगळ्यात सुप्रसिद्ध वडा आपल्या हातात आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता पाव वगैरे, वडा वगैरे बघा, वडाची साईज पण चांगली आहे आणि एकदम खुसखुशीत असा वडा आहे हा, कडक क्रिस्पी असा बनलेला. आणि पाव तुम्ही बघू शकता, पावची पण साईज चांगली आहे. बघा, आपण हा वडा पावमध्ये टाकून घेतला आहे. तर आपण ह्या वड्याची आधी बाईट घेऊया बघा. एकदम कडक असा हा रुचकर वडा आहे, क्रिस्पी, आणि 7 रुपयामध्ये एकदम उत्तम क्वालिटीचा हा वडा इथं भेटतो बघा. आणि तुम्ही गर्दी तर मागं बघतच असाल, ही गर्दी फक्त 7 रुपयामध्ये वडापाव भेटतो म्हणून नाही आहे, तर खरं त्याच्यात ती स्वादिष्ट चव आहे, याच्यामध्ये टेस्ट आहे, म्हणून ही एवढी गर्दी ह्या वडापावला आहे. फक्त 7 रुपयासाठी इथं गर्दी लागत नाही, अक्षरशः म्हणजे वडापावचे खवय्ये इथं येतात म्हणून ही गर्दी लागते. आणि अख्ख्या shirdi परिसरातले लांबून येणारे, आपल्या अहिल्यानगरपासून मनमाड मालेगावला जाणारे सगळे लोक इथं गाड्या लावून इथं थांबून ह्या वडापावचा आस्वाद घेतात. पण ह्या शिर्डीमध्ये आल्यानंतर एकदा दत्ताभाऊंच्या ह्या वडापावला नक्कीच भेट द्या आणि ह्या वडापावचा आस्वाद घ्या. तर मंडळी, ह्या शिर्डीच्या सुप्रसिद्ध अशा 7 रुपयाच्या वडापावच्या व्हिडिओला इथं थांबूया आणि भेटूया अशाच महाराष्ट्राच्या आणखी नवीन ठिकाणी. तोपर्यंत खात राहा, पेत राहा आणि मजा करा.